आता आम्ही टॉस फडकावत फडकावणार आहेत. आता आम्ही आम्ही डॉलर घेतला आहे. आता अंपायर आता विवेक भाई आणि माझा मित्र विवेक आणि मी आता आम्ही टॉस करणार आहे. माझा भाऊ दिव्यांश हा आता अंपायर बनला आहे. आता आम्ही टॉस फडकावत आहे. आता बघा, माझा मित्र छापा घेत आहे, मी काटा घेत आहे. आता अंपायर टॉस फडकाव. आता माझा मित्र विवेक हा जिंकला आहे टॉसमध्ये. आता तो रेड मारणार आहे. हे आमची नम्र विनंती, नम्र विनंती. काल आमची फायनल मॅच आहे. काल सगळ्यांनी यावे आणि सगळ्यांनी बघायला यावे. आम्ही आता प्रॅक्टिस सुरू करत आहेत. धन्यवाद. बंद कर. येणार आहे. माझा मित्र आला आहे. आम्ही विवेक, आता आम्ही खेळूया.
उद्या आमची फायनल मॅच आहे. सगळ्यांनी भावांनो पाहिल्या. धन्यवाद.
स्टार्ट.
देऊ का?
दर्शन, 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 दर्शन.
ब्रेक हो गया.
वाजणार वाजणार. वाच.
आता माझ्या मित्र आमच्या मित्रांनो आणि आता मित्रांनो अरे कर रे.
आठ.
मित्रांनो, काल आता सेमीफायनल आपली मॅच बघायला यावे. धन्यवाद. आता माझा विवेक मित्र हा बोलणार आहे दोन तीन शब्द. आमची प्रॅक्टिस आमची प्रॅक्टिस.
ए थांब पहिले, थांब पहिले. नमस्कार मित्रांनो, काय साईबाबांनी काहीतरी सांगितलं त्याच्याबाबांनी धन्यवाद. उद्या आमची फायनल मॅच आहे, सगळ्यांनी पाहायला यायचं.
Long video.
Long video.
भावा
भावांना धन्यवाद.
धन्यवाद.
भावांना.
आता आम्ही थोडा ब्रेक घेतला आहे. आता आम्ही आम्ही आता बसलो आहोत. मग आम्ही आता प्री प्रॅक्टिस सुरू करणार आहोत पुरा साडेतीन वाजेपर्यंत. आता माझा विवेक माझा मित्र हा बोलणार आहे.
आता माझ्या मित्रांनी बोलले आहे तर उद्या आमची फायनल मॅच आणि आज तीन वाजेपर्यंत आमची मॅचची प्रॅक्टिस चालू आहे.
वाजणार वाजणार.
वाजू वाजू.
वॉच.
आता माझ्या मित्र आमच्या मित्रांनो आणि आता मित्रांनो अरे कर रे.
आठ.
मित्रांनो, काल आता सेमीफायनल आपली मॅच बघायला यावे. धन्यवाद. आता माझा विवेक मित्र हा बोलणार आहे.
थांब पहिले, थांब पहिले.
आमची प्रॅक्टिस.
नमस्कार मित्रांनो, काय साईबाबांनी काहीतरी सांगितलं त्याच्याबाबांनी धन्यवाद. उद्या आमची फायनल मॅच आहे, सगळ्यांनी पाहायला यायचं.
Long video.
भावांनो, साई मंडळ आणि प्रशांत मंडळ यांची काल सेमीफायनल मॅच होणार आहे. सगळ्यांनी माझ्या धन्यवाद, सगळ्यांना माझ्या धन्यवाद. सगळ्यांनी मॅच बघायला यावे. सगळ्यांनी अमळनेर तालुका पिळोदे हे गावामध्ये सगळ्यांनी यावे. माझ्या धन्यवाद.